जर तुमच्या कंपनीने तुमच्यासमोर बोनस म्हणून ढीगभर पैसे ठेवले तर तुम्ही काय कराल? तुमची रिॲक्शन काय असेल? असंच आगळं वेगळं प्रकरण चीनमध्ये घडलं आहे. एका कंपनीने चक्क आपल्या कर्मचाऱ्यांसोबत तब्बल सत्तर कोटी रुपये बोनस म्हणून ठेवले आणि सांगितले की तुम्ही हे पैसे घरी घेऊन जाऊ शकता. मात्र सोबतच एक विचित्र अट देखील ठेवण्यात आली. ही अट अशी होती की तुम्ही जेवढे पैसे मोजू शकता तेवढेच पैसे घरी घेऊन जाऊ शकता. ही घटना हेनान मायनिंग क्रेन कंपनी लिमिटेडमधील आहे. या कंपनीने टेबलवर रोख रक्कम ठेवली आणि कर्मचाऱ्यांना त्यांचा वर्षाअखेरचा बोनस वाढवण्यासाठी पंधरा मिनिटांचा वेळ दिला. कंपनीने या घटनेचा व्हिडिओ देखील शेअर केला आहे. त्यामध्ये कंपनीच्या कर्मचाऱ्यांसमोर सत्तर कोटी रुपये ठेवलेले दिसत आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच viral होत आहे. व्हिडिओमध्ये एका मोठ्या टेबलवर खूप पैसे ठेवलेले दिसत आहेत. कर्मचारी शक्य होतील तितके पैसे गोळा करताना दिसत आहे. एका कर्मचाऱ्याने दिलेल्या वेळेत एक लाख युआन म्हणजेच बारा पूर्णांक सात लाख रुपये जमा केल्याचे समजते. या व्हिडिओसोबत असे लिहिले आहे की हेनान कंपनी वर्षाअखेरीस लाखो डॉलरचा बोनस देत आहे. कर्मचारी जेवढी रक्कम मोजू शकतात तेवढी घरी घेऊन जाऊ शकतात. या व्हिडिओमुळे सोशल मीडियावर अनेक प्रतिक्रिया उमटत आहेत. अनेक लोक कंपनीचे कौतुक करत आहेत तर काही लोक कंपनीवर प्रश्न उपस्थित करत आहे. एका युजरने कंपनीचे कौतुक करताना म्हटले आहे की हे खरोखरच प्रेरणादायी आणि शानदार आहे. तर दुसऱ्या एका युजरने म्हटले, हे तेच कागदी काम आहे जे मला हवे आहे, पण कंपनीच्या इतर योजना होत्या. तर दुसऱ्याने कमेंट केली, तुम्ही या सर्कसऐवजी कर्मचाऱ्याच्या खात्यात थेट पैसे जमा करू शकत होता, हे खूपच अपमानजनक आहे. तसेच हेनान मायनिंग क्रेन कंपनी ही बोनसबाबत चर्चेत येण्याची ही पहिलीच वेळ नाही, तर दोन हजार तेवीस मध्येही कंपनीने वार्षिक डिनर दरम्यान कर्मचाऱ्यांना अशीच मोठ्या प्रमाणात रोख रक्कम वितरित केली होती. चीनमधील हेनान मायनिंग क्रेन कंपनीने कर्मचाऱ्यांना वर्षाअखेरीस बोनस म्हणून सत्तर कोटी रुपये मोजून घरी नेण्याची संधी दिली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत आहे, मात्र त्यावर संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.